नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुम्हाला उंदराची आणि मांजराची गोष्ट सांगणार आहे. तर गोष्ट सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मित्रांनो, एका किराणा मालाच्या दुकानात खूप उंदीर राहत होते. किराणा मालाचे दुकान असल्यामुळे त्यांना तेथे भरपूर खायला मिळायचे. धान्य, सुकामेवा, बिस्किटे आदी वस्तूवर ते ताव मारायचे. अशा खादाड उंदरांमुळे दुकानदाराचे खूप नुकसान व्हायचे. दुकानदाराने विचार केला की या उंदरांचे काहीतरी करायलाच हवे, नाहीतर एक दिवसाला मला कंगाल होण्याची पाळी येईल. हा विचार करून दुकानदाराने एक दिवशी एक मांजर दुकानात आणली. ती आल्यापासून उंदरांना काही आरामशीर फिरता येईना. मांजर आपली रोज उंदीर दिसलं की त्यांना पकडून खायची. त्यामुळे उंदरांची संख्या झपाट्याने कमी होऊ लागली. उंदीर आता फार काळजीत पडले. त्या मांजरीचा कायमचा बंदोबस्त करायचे ठरवले. त्यासाठी त्यांनी एक सभा भरवली. सभेत याच्यावर चर्चा झाली, पण मांजराचा बंदोबस्त करायचा कसा हे कुणालाच समजेना. थोड्या वेळात एक हुशार उंदीर म्हणाला, मांजर अगदी हलक्या पायाने अत्यंत चपळाईने फिरते, त्यामुळे ती कुणालाच आपल्याजवळ आलेली कळत नाही. त्यामुळे सतत आपण तिच्या तावडीत सापडण्याची भीती आहे. तेव्हा एक तरुण उंदीर म्हणाला की काहीही करून आपण मांजराच्या गळ्यात घंटी बांधली पाहिजे. सगळ्या उंदरांना हा उपाय अगदी पटला. एक उंदीर म्हणाला की छान हां, मांजर चालायला लागला की घंटा वाजेल आणि आपण सावध होऊन तिच्यापासून दूर पळून जाऊ. सगळे फार खुश झाले. तेवढ्यात एक म्हातारा उंदीर बोलला, थांबा, हा वेडेपणा आहे. मला एवढं सांगा, मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण? तेव्हा सर्वजण एकमेकाकडे बघू लागले. तितक्यात मांजर येतो व त्याने एका उंदरावर झपट घातली. मित्रांनो, या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की अंमलात न येणारा उपाय कुचकामी ठरतो.